चिम्मक चिम्मक कोई
श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. या नाश्ता करायला. पोहे बनवते. या पटपट. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की बघा. कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. झाला का तुमचा चहा? चहा झाला का? या नाश्ता करायला. पोहे बनवते. पोहे खायला या. लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi या चॅनलला सपोर्ट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग
रवी भाऊ.
रवी भाऊ, गुड मॉर्निंग. कुठं आहात तुम्ही रवी भाऊ? कुठं आहात?
पुनो देवी पुंज, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
बद्दल धन्यवाद सर्वांचे.
कुठून आहात आपण रवी भाऊ, पुनो भाऊ? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा.
खूप दिवसांनी लाईव्ह आहे आज.
असंच सपोर्ट.
नाही नाही भाऊ, रोजच लाईव्ह असते. तुम्ही खूप दिवसांनी आले रवी भाऊ. रवी भाऊ तुम्ही खूप दिवसांनी आले. चालतंय. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
जय शिवराय.
या पोह्यांचा नाश्ता करायला, पोह्यांचा नाश्ता करायला या सर्वांनी. लाईव्ह वरती होतो मी तुमच्या, पण खूप दिवस झाले. हो हो, तेच मी म्हटलं, खूप दिवसांनी आले तुम्ही.
आई
जोरात लागले पोहे झाले की लगेच खायचे. खायचे ना, खायचे का नाही खायचे आज? श्री स्वामी समर्थ सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तसंच सपोर्ट राहू द्या.
येते थांबा.
पोहे बनवते, पोहे खायला या.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सॉरी, कामात खूप बिझी होतो. चालतंय, काही प्रॉब्लेम नाही रवी भाऊ.
चालतंय, काय हरकत नाही.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
या या सर्वांनी पोह्यांचा नाश्ता करायला.
एकदम मस्त होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कसे वाटतात नक्की सांगा. लाईव्ह आमच्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
रवी भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद रवी भाऊ. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
या सर्वांनी नाश्ता करायला. लाईक केलं मी, धन्यवाद रवी भाऊ.
धन्यवाद.
असंच सपोर्ट राहू द्या एका महाराष्ट्रीयन जोडीला. आराध्य ते कुठे गेला?
बाहेर.
झाला का सरांचा चहा? चहा नाश्ता झाला का?
नाश्ता पाहिजे मला पण.
हो या या या. पोहे बनवले, या करायला नाश्ता. खिचडी बनवायची आहे, त्यांना उपवास आहे, मुलींसाठी पोहे बनवले. द्यावा हो बोलव त्यांना. या पटपट खायला पोहे, या खायला. ओ त्यांना आवाज द्या.
आराध्या परी, आराध्या परी, चला
सकाळ
चला, घ्या पोहे खाऊ. रवी भाऊ म्हणतात मी पण कधी कधी घरी चहा नाश्ता बनवतो. हे. चला, घ्या पोहे खाऊन, बस बस खाली.
एकटेच राहते काय रे भाऊ?
तर आम्ही हॉलमध्ये बसतोय गरम आहे.
हा वाटतं.
नको नको त्याला हात लावू, तेल कट.
या आज आमच्याकडे या नाश्ता करायला. दोघींना एकत्र भेटू का?
काही मला माणसं खायची नाही.
असं सकाळी सकाळी नाही, तुझ्यासाठी काय असतं.
सकाळी सकाळी स्कूल मधून आलो.
दादू काय? दादू आय रात्री पण नव्हते.
तू काय म्हंटली मग सकाळी काय म्हंटली? थर्ड स्टँडर्डला गेल्यावर खायचं म्हंटली ना?
सेकंड स्टँडर्ड.
काय दादू?
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
खिचडी पण खायची.
खिचडी आता शाळेतून आल्यावर खा.
ए, तुम्ही पहिले पोहे बनव.
वेड्यावर नाही करायचं, तू जास्त वेड्यावानी करते.
मी मी ठेवून बनवून खिचडी तुम्ही स्कूल मधून आल्यावर.
खायचं थोडं पण जास्त त्रास त्रास व्हायचा.
हा, मावशी बोलली पोहे बनव, या पोहे खायला. या पटके ते पटके. ए चल पोहे. चल बस खाली. खाली बस बा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या पोहे खायला. तुम्हाला बनवू का लगेच खिचडी?
आम्ही टेबलवर कधी
नको, यांचा अवघड नाही.
लाडू आम्ही टेबलवर कधी खाल्लं फक्त खाली
पुढे घेऊ का?
तू खाऊन घे.
खाली.
श्री स्वामी समर्थ.
झाल्यावर बघ. पंधरा मिनिट राहिले फक्त, त्याच्यात आवरायचे, पटकन आवर.
Ashwini Somoshi या चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन बघा.
तेवढं
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करा. पुढे घेऊ का? बरं,
आणि काकाला काय करू ते
साईडला मोठी डिश आहे ना, साईडला ठेवू. पुढे घेऊ का? बंद करू.
होय.
खिचडी बनवते, या खिचडी खायला. पोरींना पोहे बनवले, मिस्टरांना उपवास आहे, खिचडी बनवायची. या खिचडी खायला. ज्यांना उपवास आहे त्यांनी खिचडी खायला. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Police station.
Police station.
And
शब्दाने पूर्ण मोकळा करून घेतलाय. बावर करू आराध्या केस विचरायचे ना
काढा काढा.
तेच म्हणलं ना, बंद करा तुम्हाला ते तिथे घेतो फॅमिली होते तोपर्यंत. अरे दावर
विचार विचार
ए नको बघू आवड आठ वाजता झाले जायचं पाच.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. महाराष्ट्रीयन मराठी जोडीला असं सपोर्ट करा. कलरची पेटी दे. Colour colour black black colour जायचा.
दादू.
काय
आणि त्याला पण द्यायचं ना दारू. कोणतं कोणते आवडेल त्याला कलर द्यायचं.
मॅडमला विचारायचं, मॅडमने सांगितलं.
दादू काय माहित होतं तुम्हाला? त्या लाईनीला त्या सायकलला कोणता द्यायचा?
आता होते ना, अंकल होते ना
सर्कलला ब्ल्यू,
गार्डन
सर्कलला ब्ल्यू.
नाही, लाईनीला कोणता आहे लाईनीला?
गार्डन अभी अभी उनके साथ बात करते गए.
कोणत्या लाईन?
त्या.